नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांना आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने मेरा ration two point zero हे ॲप लॉन्च केलं आहे. आता रेशन कार्डची सर्व कामे तुम्ही तुमच्या मोबाईलवर करू शकता. आता कोणकोणती कामे तुम्ही करू शकता, कशी प्रोसेस राहणार आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तुम्हाला सर्वात पहिले प्ले स्टोअरवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर इथे सर्च करायचं आहे Mera ration two point zero. Mera ration two point zero search केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये अगोदरच जर हे ॲप इन्स्टॉल केलं असेल तर या ठिकाणी ओपन ऑप्शन दिसेल आणि जर तुम्ही पहिल्यांदा हे ॲप इन्स्टॉल करत असाल तर तुम्हाला या ठिकाणी इन्स्टॉल असं ऑप्शन दिसेल. तर मी माझ्या मोबाईलमध्ये अगोदरच हे ॲप इन्स्टॉल केलेले आहे, तर या ठिकाणी ओपन या ऑप्शनवरती क्लिक करतो. ओपन या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे, तर मी या ठिकाणी इंग्लिश भाषा निवडतो आणि नेक्स्ट यावरती क्लिक करतो. नेक्स्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्हाला गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं आहे. गेट स्टार्टेडवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील, बेनिफिशरीज युजर आणि डिपार्टमेंट युजर्स. तर या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरीज युजरवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. तुमच्या रेशन कार्डवरती जेवढे नाव आहेत त्यापैकी कोणाचाही एकाचा आधार नंबर टाकून तुम्ही इथे लॉग इन करू शकता. तर मी या ठिकाणी आधार नंबर टाकतोय. आधार नंबर टाकून झाल्याच्या नंतर या ठिकाणी हा कॅप्चा इथे फिल करायचा आहे. कॅप्चा फिल झाल्याच्या नंतर log in with O T पीवरती click करायचं आहे. Log in with O T पीवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमचा तुमच्या mobile number O T P गेलेला आहे, तर हा ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्याच्या नंतर तुम्हाला व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्याच्यानंतर इथे पाहू शकता O T P verified successfully, यावरती ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला इथे म्हणतंय create M PIN, do you want to create your M PIN now or set it up later. तुम्ही या ठिकाणी एम पिन क्रिएट करू शकता किंवा स्किप पण करू शकता. मी या ठिकाणी क्रिएट नाववरती क्लिक करून एम पिन क्रिएट करत आहे.
नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. परत एक वेळ तोच नंबर टाकायचा आहे आणि क्रिएट एम पिनवरती क्लिक करायचं आहे. इथे पाहू शकता your M PIN code has been saved, म्हणजे ओकेवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी या ॲपला परमिशन द्यायचे आहे. इथे तुम्ही पाहू शकता तुमचं digital ration कार्ड दिसेल, इथे तुम्हाला स्कीम नेम दिसेल, हेड ऑफ फॅमिलीचं नाव दिसेल, तुमचा फोन नंबर दिसेल, ॲड्रेस दिसेल आणि ration कार्ड नंबर दिसेल. या ठिकाणी मी इथे क्लिक करून तुमचं digital ration card download करू शकता. अशा पद्धतीने तुमचं या ठिकाणी digital ration कार्ड दिसेल. तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला इथे पेंडिंग मोबाईल अपडेट यावरती क्लिक करून enabling you to update the mobile number for every family members, म्हणजे याच्यावरती क्लिक करून तुम्हाला तुमच्या फॅमिलीमध्ये जे काही रेशन कार्डवर नाव आहेत त्यांचं तुम्हाला मोबाईल नंबर इथे अपडेट करता येईल. तर त्यावरती व्ह्यू करून इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून इथे सबमिटवरती क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर अपडेट करता येईल. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुम्हाला सहा ऑप्शन दिसतील. Manage family details, ration entitlements, track my ration, my grievance, sales receipt आणि बेनिफिट रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट्स. तर मॅनेज फॅमिली डिटेल्सवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्ही पाहू शकता तर या ठिकाणी तुम्हाला स्कीम नेम दिसेल, तुमचं ration कार्ड नंबर दिसेल आणि तुमचे टोटल के वाय सी पेंडिंग. इथे तुम्ही डोळ्याच्या आयकॉनवरती क्लिक करून तुमची डिटेल पाहू शकता. तुम father name, gender, date of birth, relation with H O F अशा पद्धतीने तुम्ही तुमची डिटेल या ठिकाणी पाहू शकता. आणि या पेन्सिलवरती क्लिक करून would you like to update family members, इथे जर तुम्हाला तुमचं नाव करेक्शन करायचं असेल, तुमचं लोकल लँग्वेजमध्ये नाव टाकायचं असेल, जेंडर टाकायचं असेल, डेट ऑफ बर्थ टाकायचं असेल, एज टाकायचं असेल, अशा पद्धतीने तुम्ही इथून तुमचं नाव एडिट करू शकता, तुमची माहिती एडिट करू शकता. या ठिकाणी एखादं नाव डिलीट पण करू शकता आणि या कॉर्नरवरती एक ऑप्शन दिलेले आहे ॲड न्यू मेंबर, यावरती क्लिक करून मेंबर तुम्ही ॲड पण करू शकता. या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे रेशन एंटायटलमेंट्स, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला home state, home district, scheme कोणती आहे, ration कार्ड नंबर आणि ration कार्ड दुकानदाराचं पूर्ण नाव, त्यांचा I D अशा पद्धतीने ते तुम्हाला दिसेल.
आणि तिसरा ऑप्शन आहे ट्रॅक माय रेशन, यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही तुमचं रेशन ट्रॅक करू शकता. चौथा आहे माय ग्रेव्हियन्स, यावरती तुम्ही तुमची कंप्लेंट टाकू शकता. आणि या ठिकाणी पाचवा ऑप्शन आहे सेल रिसिप्ट. सेल रिसिप्टवरती क्लिक केल्याच्यानंतर पाहू शकता तर तुम्ही किती रेशन घेतलेलं आहे याची सेल रिसिप्ट या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. आणि सहावा ऑप्शन आहे बेनिफिट्स रिसिव्ड फ्रॉम गव्हर्नमेंट, तर यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सबसिडी किती भेटते, अमाऊंट काय भेटते, अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. थोडं खाली आल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता near by F P S shop, म्हणजे रेशन कार्डचं दुकान जवळ कोणतं आहे तुम्ही या ठिकाणाहून पाहू शकता किंवा सर्च करू शकता. थोडं खाली आल्याच्यानंतर इथे सरेंडर ration कार्ड, जर तुम्हाला ration कार्ड बंद करायचं असेल तर या सरेंडर रेशन कार्डवरती क्लिक करायचं आहे. क्लिक करून इथे तुम्हाला रिझन द्यायचं आहे. रिझन दिल्याच्या नंतर I clarify that the information I have written on the application form and the documents is correct, याच्यावरती क्लिक करून सबमिट करायचं आहे, म्हणजे तुमची रिक्वेस्ट फिल करायची आहे. आणि यानंतर एक ऑप्शन आहे रेशन कार्ड ट्रान्सफर, यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं रेशन कार्ड ट्रान्सफर करू शकता ही पूर्ण डिटेल फिल करून. तर मित्रांनो, अशा पद्धतीने रेशन कार्डमध्ये करेक्शन करायचं असेल, एखाद्या मेंबरचं नाव जोडायचं असेल, एखाद्या मेंबरचं नाव कमी करायचं असेल किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, ह्या सर्व गोष्टी आता तुम्ही तुमच्या मोबाईलवर करू शकता. आणि या संदर्भामध्ये आपल्या चॅनलवर अजून व्हिडिओ येतील, व्हिडिओच्या माध्यमातून स्टेप बाय स्टेप जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.